नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज आपल्या पक्ष्यांना तेहतीसावा दिवस चालू आहे. तर तुम्ही बघू शकता हा फवारा वगैरे आपण घेतलेले. तर सांगायचं असं की आज आपल्याला पक्षाला तेहतीसावा दिवस चालू आहे खालच्या पाच हजार पक्षामध्ये. तर काय होतं आहे की त्यांना थोडी सर्दी जाणवते, मग आपण त्यासाठी एक औषध दाखवतो तुम्हाला मी. तर हे ट्रेसनील म्हणून औषध आहे, तर याचा फवारा आपण पक्ष्यांसाठी मारणार आहे. तर लाईट पण चालू आहे, बघू शकता लाईट चालू केली आहे आपण पक्षी दाखवायला. आणि हे पण बघू शकता इकडे पण लाईट आहे. तर कसं आहे की अंधारात फवारा मारला ना तर अंधारात फवारा मारला ना तर पक्ष्यांना तो लागू होतो लवकर, म्हणून आपण लाईट बंद करून फवारा मारणार आहे, फवारणी करणार आहे. तर हे ट्रेसनील औषध आहे. तर आपण एक पन्नास एम एल घेणार आहे. तर वीस लिटरचा फवारा आहे आपला, पन्नास एम एलचा औषध आपण टाकून फवारणी करणार आहे. तर तुम्ही औषध बघू शकता जवळ. तर हे ट्रेसनील म्हणून औषध आहे. तर आपण बघू शकता की कशा पद्धतीने आपण फवारा मारतो वगैरे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. एक हे दहा एम एलचं माप आहे, तर तुम्ही बघू शकता दहा एम एल, हां इथे दहा एम एल, ओके दहा एम एलचं माप आहे. हां ओके, एक टाकला, दोन, तीन, चार, पाच. हे पन्नास एम एल आपण टाकले औषध. ओके, पन्नास एम एलचं औषध टाकले आपण. तर आपण हे थोडं हलवून घेतो. याचा पूर्ण जो वास असतो तो आपला झेंडू बॉम्ब सारखा येत असतो, त्याच्यासाठी आपण तो पक्ष्यांना फवारणी करतो. ट्रेसनील म्हणून औषध तुम्हाला कुठे भेटेल त्याविषयी नाही. तर तुम्ही बघू शकता आपण फवारणी फवारा भरून घेतलाय. तर आता आपण लाईट बंद करणार आहे, त्याच्यामुळं तुम्ही व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करतो, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर अशा पद्धतीने आपण लाईट बंद केली आहे आतली पण आणि बाहेरची पण लाईट सगळं बंद केली आहे. तर आपण फवारा मारणार आहे, तर तुम्हाला दाखवतो तुम्ही कशा पद्धतीने फवारा मारणार. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कशा पद्धतीने पाहिजे म्हणून. तर हे बघू शकता.
अशा पद्धतीनं इकडे दाखवतो मी कशा पद्धतीने फवारा मारायला लागतो. तर आता आपण फवारा मारणार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने फवारा मारणार आहे. त्यासाठी लाईट बंद ठेवावा लागेल. तर आपण लाईट बंद करूया. लाईट बंद करूया. तर आपण फवारा मारणार आहे. तर अंधारात काय दिसणार नाही, पण तुम्ही फक्त ऐका. तर हा फवाऱ्याचं कसं असतंय की यांनी सर्दी थोडी कंट्रोल होत असती म्हणून आपण मारत असतो. तर तर लाईट चालू करा. तर अशा पद्धतीने तुम्ही शो म्हणजे आपण सर्दीसाठी हे औषध वगैरे मारतोय हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि जर पुढचे व्हिडिओ कशा पद्धतीने पाहिजे ते मला सांगा तुम्ही कमेंट करून, आणि तशा पद्धतीने व्हिडिओ आम्ही टाकीत जाऊ. वजन वाढण्यासाठी वगैरे हे जे व्हिडिओ आहेत तुम्ही टाकीत राहील पुढं, तर तुम्ही जॉईन राहा यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा संदीप आगाव या नावाने. तर अशा पद्धतीनं आपण पूर्ण फवारा मारून झाला आहे आपल्या पक्ष्यांचा. सर्दीसाठी आपण जे औषध वापरलं ट्रेसनील म्हणून, तर त्याचा तुम्ही पूर्ण बघितला व्हिडिओ. तर शेव आपण पूर्ण फवारा मारून झालाय, आतमध्ये पूर्ण मारून आलोय. आता आता लाईट चालू केलेली आहे पक्ष्यांना. तर हे औषध वापरून बघा किंवा तुम्हाला वाटेल दुसरं औषध असेल तर कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल जर पोल्ट्रीविषयी किंवा कुक्कुटपालनाविषयी कसा करायचं असतं काय, तर सबस्क्राईब करा. आपला एक चॅलेंज आहे यूट्यूबवरती पंचेचाळीस दिवसाचा, तर तो बी तुम्ही बघू शकता. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.